डन. समजा एक असं सुरू आहे की कालखंड सुरू आहे विशिष्ट अर्थव्यवस्थेमध्ये एक विशिष्ट कालखंड. ओके, किंवा डिरेक्टली डायग्राम मध्ये आपण विचार केला तर एक ओवा या उभ्या अक्षावरती आपण समजा सगळ्या आर्थिक घटना ज्या आहेत त्या सगळ्या आर्थिक घटना घेतल्या. सगळ्या आर्थिक घटना म्हणजे कुठल्या? आर्थिक उलाढाली म्हणजे कुठल्या? आपल्या दुसऱ्या असणाऱ्या स्लाइडमध्ये आपण बघितलेला नफा, किंमत, प्राप्ती, रोजगार, उत्पादन, वेतन, गुंतवणूक, ओके, प्रभावी मागणी या आर्थिक घटना. ओके, या आर्थिक घटना ज्या एकाच दिशेने बदलतात असं आपण दुसऱ्या स्लाइडमध्ये बघितलं की एका दिशेने यांच्यामध्ये मुवमेंट होते, त्या सगळ्या आर्थिक घटना आपण या अ या उभ्या ॲक्सिसवरती घेतलेल्या आहेत. आणि अक्ष अक्षावरती एक साधारणपणे आपण विशिष्ट कालखंड आहे, काही कालखंड असेल, म्हणजे तो 6 महिन्याचा असेल, वर्षाचा असेल, 10 वर्षाचा असेल, 25 वर्षाचा असेल, 80 वर्षाचा असेल, what ever may be, कुठलाही, ते आपण व्यापार चक्राच्या वेगवेगळे प्रकार बघणार आहोत. त्यावेळेला आपण ते कालखंडानुसार प्रकार हा भाग आपण नंतर बघणार आहोत. पण एक विशिष्ट कालखंड आहे, म्हणजे काही महिने किंवा काही वर्ष या ठिकाणी आहेत, काही दशकं आहेत आणि इकडे आर्थिक उलाढाली आहे. डन. मग काय होतं बघा, एक सुरुवातीला अशी काहीतरी एक अवस्था निर्माण होते. ओके, आता याच्यामध्ये या असणाऱ्या फेजमध्ये ही टॉप कर्सर तुम्हाला दिसतोय काय रे अर्जू? कर्सर दिसतोय सूरज?
हो सर, दिसतोय.
कर्सर. ओके, या असणारी ही जी काही रेड लाईन आहे ह्या आर्थिक उलाढाली आहेत, म्हणजे इथं या अक्षापासून याच्या पण अगोदरची फेज असेल, आपण इथून घेतोय ते, तर त्या आर्थिक घटना कमी होत गेल्या, पुन्हा आर्थिक घटना वाढत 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 गेल्या आणि ही एक टॉपची फेज आलेली आहे. ओके, म्हणजे नफा वरच्या लेवलला आहे, प्राप्ती आहे, गुंतवणूक आहे, मागणी आहे, किमती वाढत गेलेल्या आहेत. ओके, अशा ह्या सगळ्या वाढत गेलेली एक टॉपची फेज निर्माण झाली असं गृहीत धरूया. ओके, ही टॉपची फेज म्हणजेच काय, किमती टॉपला आहे आणि बेरोजगारी कमी आहे, म्हणजे रोजगारी वाढलेला आहे, वाढत्या किमतीबरोबर रोजगारी वाढत गेलेला आहे आणि अशी जी काही एक अत्युच्च फेज निर्माण झालेली आहे तिला आपण नाव देतो तेजी. ओके, अर्थव्यवस्थेमध्ये तेजीचं वातावरण, सगळ्या गोष्टीमध्ये वाढ, सगळीकडे उत्साहाचं वातावरण, नफा वाढीबरोबर वेतन वाढतायत, रोजगार वाढतोय, प्रभावी मागणी वाढते, गुंतवणूक वाढते अँड एव्हरीवन is happy. कल्याणाची एक अवस्था आहे, सगळीकडे असं एक प्रसन्न वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे, अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये सातत्याने वाढ होत चाललेली आहे. असा एक तेजीचा कालखंड जो आहे तो तेजीचा कालखंड निर्माण झालेला आहे आणि ही एक टॉपची अवस्था. डन, ही एक टॉपची अवस्था आहे. पण काय होतं की ज्यावेळेला ही अशी टॉपची अवस्था येते, टोकाची अवस्था येते, त्यानंतर लगेचच अशा काही घटना या तेजीच्या फेजमध्ये असतात, अशा काही घटना या तेजीच्या अवस्थेमध्ये झालेल्या असतात, अशा काही आर्थिक बदल या तेजीच्या अवस्थेमध्ये होतात की त्या घटना या ती तेजीची अवस्था संपुष्टात आणून अर्थव्यवस्था घसरणीला लावायला कारणीभूत ठरतात.
ओके, अर्थव्यवस्था घसरणीला लावायला कारणीभूत ठरतात. आणि मग ही जी काही घसरणीची अवस्था सुरू होते, म्हणजे एक उच्च पातळी गाठल्यानंतर पुन्हा अर्थव्यवस्था घसरायला लागते, हिला आपण म्हणतो घसरण. अर्थव्यवस्था घसरणीला लागली. मग घसरणीमध्ये काय होतं, या सगळ्या आर्थिक उलाढाली ज्या आहेत, म्हणजे कोणत्या, पुन्हा त्याच की नफा, किमती, रोजगार, उत्पादन, गुंतवणूक, किंमत पातळी, पैशाचा पुरवठा, व्याजाचे दर, हे सगळे काय होतात, कमी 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 व्हायला लागतात. ओके, हे सगळे कमी व्हायला लागतात, किमती कमी व्हायला लागतात, प्रभावी मागणी कमी व्हायला लागते, उत्पादन कमी केलं जातं, रोजगार कमी होत जातो, म्हणजेच बेरोजगारी टप्प्याटप्प्याने वाढायला सुरुवात होते, गुंतवणुकी कमी व्हायला लागतात. ओके, आणि अशा पद्धतीने अर्थव्यवस्था ही घसरणीला लागते, घसरण. ओके, घसरणीची अवस्था अशा पद्धतीने प्राप्त होते. आणि पुन्हा एक अशी फेज येते की हे सगळं घसरत जाऊन एक खालची टोकाची अवस्था निर्माण होते. इथं कर्सर दिसतो तिथे, इथे खालची एक टोकाची अवस्था. हे परत सगळं हे जे काय रिसेशन, हे सगळे घटक जे जातात यांची एक खालची एक लेवल प्राप्त होते. म्हणजे सर्वात कमी किमती असतात, किमती खालच्या टोकाला असतात, बेरोजगारी सर्वाधिक असते, म्हणजे रोजगारीचा दर हा अत्यल्प असतो. ओके, गुंतवणूक अत्यल्प असते, नफा असतो किंवा नसतोही किंबहुना, किंवा तोट्यातही काय उद्योग चाललेले असतात. अशी ही जी काही एक अवस्था असते वाईट व्यापारामधली, ती एक अवस्था प्राप्त होते, तिला आपण काय म्हणतो, मंदी असं म्हणतो. ओके, अर्थव्यवस्था तेजीकडून घसरणीला लागते, तेजीची टोकाची अवस्था झाली की घसरण सुरू होते, घसरण संपून अर्थव्यवस्था मंदीमध्ये येते की जी सगळ्यात खालची अवस्था असते, खालच्या टोकाची अवस्था. ओके, आणि पुन्हा मंदीची पण अवस्था कालांतराने संपुष्टात येते आणि परत अर्थव्यवस्थेमध्ये ह्या गोष्टी सगळ्या वाढायला सुरुवात होतात. या आर्थिक उलाढाली ज्या आहेत ना, आर्थिक उलाढाली ह्या पॉझिटिव्हली पुढे जायला सुरुवात होते, किमती हळूहळू वाढायला लागतात, वाढत्या किमती बरोबर या ठिकाणी प्रभावी मागणी वाढायला लागते, प्रभावी मागणी बरोबर रोजगार वाढायला लागतो, कारण उत्पादन वाढत चाललेलं असतं, गुंतवणुकीचे नवीन या ठिकाणी सोर्सेस निर्माण होतात किंवा गुंतवणुकीसाठी वेगवेगळी क्षेत्र जे आहेत ती क्षेत्र या ठिकाणी उपलब्ध झालेली बघायला मिळतात, गुंतवणूक वाढत जाते, मग व्याजाचे दर वाढत जातात, मग तिकडे मॉनिटरी सिस्टम मध्ये पण एक प्रकारे उत्साह निर्माण व्हायला लागतो, इकडे बाजारामध्ये एक प्रकारे उत्साह निर्माण व्हायला लागतो आणि घटक बाजारामध्ये म्हणजेच उत्पादन घटकांच्या मागणीमध्ये वाढ झाल्यामुळे इकडे उत्पादन घटक बाजारामध्ये सुद्धा एक प्रकारे उत्साहाचं वातावरण जे ते हळूहळू सुरू व्हायला लागतं आणि एक कात टाकून अर्थव्यवस्था नव्याने उभारायला सुरुवात होते, म्हणून आपण ह्याला नाव देतो पुनरुज्जीवन. ओके, सुस्त झालेली असते मंदीच्या काळामध्ये आणि हळूहळू या सगळ्या गोष्टी परत बदलायला लागतात. अशी एक पुनरुज्जीवनची अवस्था जी आहे ती पुनरुज्जीवनची अवस्था प्राप्त होते आणि जेव्हा ही पुनरुज्जीवनची अवस्था एकदम टोकाला जाते, म्हणजे पुन्हा या किमती सर्वोच्च, बेरोजगारीचा दर हा पुन्हा वरच्या टोकाला आहे. ओके, तर त्या अवस्थेनंतर पुन्हा म्हणजे ती तेजीची अवस्था प्राप्त होत असते. पुनरुज्जीवनचं हे शेवटचं टोक असतं, ही तेजीची अवस्था. आता इथं बघा, आपण तेजीपासून तेजीपर्यंत गेलो.
डन. तेजीची अवस्था होते, अर्थव्यवस्था घसरणीला लागते, अर्थव्यवस्था मंदीमध्ये येते, त्यानंतर पुनरुज्जीवन येतं आणि पुन्हा तेजीची अवस्था. ओके, आता इथे एक घटना घडते बघा. ही तेजीची अवस्था ज्या लेवलला असते त्याच्यापेक्षा थोड्या वरच्या लेवलला ही दुसरी तेजीची अवस्था येते. हे जे काय वेगवेगळ्या आर्थिक घटना होत जातात त्याचा तो एक परिणाम असतो. ओके, आणि तेजीपासून तेजीपर्यंत आपण जे हे पाहतोय त्याला म्हणायचं एक व्यापार चक्र. ओके, तेजीपासून सुरुवात करून तेजीपर्यंत आपण थांबतो. इथं आपण काय म्हणतोय, एक व्यापार चक्र जे आहे ते एक व्यापार चक्र या ठिकाणी पूर्ण झालं. डन. असंच सातत्याने होत राहतं पुढे. म्हणजे इकडे घसरणीपासून जर आपण विचार केला तर घसरणीपासून अर्थव्यवस्था घसरणीला लागली. ओके, अर्थव्यवस्था घसरणीपासून सुरुवात झाली, घसरण, मंदी, पुनरुज्जीवन, तेजी आणि पुन्हा इथं घसरणीची अवस्था असेल, घसरणीपासून घसरणीपर्यंत, म्हणजे एक व्यापार चक्र पूर्ण होईल. किंवा आपण मंदीची अवस्था सुरुवातीला घेतली आहे, तेजीच्या अगोदर इथं मंदी आहे. ओके, मंदी, इथं पुनरुज्जीवन, तेजी, घसरण, मंदी, पुनरुज्जीवन, तेजी, घसरण, मंदी, हे मंदीपासून मंदीपर्यंत ते एक व्यापार चक्र. किंवा पुनरुज्जीवनाची अवस्था जर सुरुवातीला घेतली तर पुनरुज्जीवन, तेजी, घसरण, मंदी, पुनरुज्जीवन. म्हणजे कोणतीही फेज, जी फेज आपण अगोदर घेऊ त्या फेज पासून पुढे तीच फेज निर्माण होईपर्यंत ती जी एक सायकल पूर्ण होते तिला आपण म्हणतो एक असणारं व्यापार चक्र. ओके.